रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. माझं सांगणार रे देवा, हेच माझं सांगणार रे.
घाटान आम्ही चढताव घाटान, लोणावळा घाटान, मोगरा फुललाई गो आई तुझा मोगरा फुल.
आली किती, गेली किती, अगणित झाली किती.
आणि कार्यपद्धती त्यांनी उभवी आहे आणि आज या ठिकाणी सन्माननीय
कुटुंब आम्ही दरवर्षी इथे साजरा करतो. याच्या प्रकारे असंच आमचं सतत वर्षभर चालू राहा. 25 वर्षामध्ये आम्हाला काहीतरी चांगलं करून दाखवायचं आहे आणि आम्ही स्थापना ह्यासाठी केलेलं आहे का आमचा गणपती मंडळातून काही सामाजिक
काही सुख दुःखाचे क्षण आले ते वगळता सर्वच्या सर्व सभासद आजवर 25 वर्ष.
जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज जाणार आहोत कोपरोली या गावामध्ये. सुहास मित्रमंडळ नवसाला पावणारा राजा, कोपरवलीचा राजा. आणि आपण जाणार आहोत कोपरवली या गावामध्ये. कोपरवली या गावामध्ये आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेणार आहोत आणि आज त्या ठिकाणी येणार आहेत विजय पवार आणि प्रांजली पाटील हे सिंगर येणार आहेत आणि आगरी कोली गीतांचा नजराणा येथे सादर करणार आहेत. आणि आजचा कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे ते आपण आज जाणार आहोत आणि तिथे पाहणार आहोत. चला आपण जाऊया कोपरोलीचा राजा बाप्पाच्या दर्शनासाठी आणि पाहूया आजचा कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे ते. चला तर मग जाऊया कोपरोली या गावामध्ये.
मित्रमंडळ कोपरोली सार्वजनिक गणेशोत्सव नवसाला पावणारा राजा आणि या नवसाला पावणारा राजाच्या भेटीला आमचे मित्र सुप्रसिद्ध युट्यूबर प्रेम म्हात्रे हे आलेले आहेत. त्यांचं सुहास मित्रमंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत. त्यांच्या समवेत आलेले मिलिंद नीलकंठ म्हात्रे यांचं देखील प्रेम म्हात्रे आणि मिलिंद म्हात्रे या दोघांचे स्वागत करावं.
आत्ताच बाप्पाच्या दर्शनासाठी आलेले गोठणे गावचे आमचे परम मित्र प्रेम म्हात्रे. मिलिंद म्हात्रे, नीलकंठ म्हात्रे यांचं देखील या ठिकाणी स्वागत होतं. प्रेम म्हात्रे यांचे अगदी जवळचे सहकारी म्हणून ज्यांची ओळख आहे असे मिलिंद म्हात्रे.
पालखी निघाली.
पर्जन म्हात्रे स्वागत करा. हॅलो.
पर्जन्य दादा म्हात्रे. हो, तसेच सौ अर्जुन, रुपेश पाटील, महेश कोळी, विवेक दादा आणि इकडं निखिल, नंदन म्हात्रे आणि वहिनी अर्थातच प्रेम, अर्थातच पर्जन्य दादा आहे ते बरोबर आहे. तर हे प्रेम असंच टिकावं. आणि प्रेमजी आणि सोनेरी 10 दिवस, कारण सुहास मित्र मंडळ हा हे वर्ष रौप्य महोत्सवी.
आईचा मोगरा डोंगरावलीला गो.
बापू बघतायत आणि बापूंची हीच शिकवण आहे. कारण काय चला चला पुढे बघा इथे सेल्फी काढताना, कारण हे क्षणचित्र फार सर्व नेहमी लागतो. कारण नरेश प्रीतम दादा म्हात्रे यांचं थोड्या वेळात आगमन होणार आहे, तरी सर्वांना विनंती करतोय की आपण कार्यक्रम देखील. सर्वांचा तू अधिपती, कुणी म्हणे वक्रतुंड लांब तुझी ती सोंड, कोणी म्हणे विघ्नहर्ता, सर्वांचा तू पालन करता, असा 64 कला आणि 14 विद्येचा बाप्पा माझा गणपती बाप्पा. आणि या ठिकाणी आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार. मी राजू दादा, आपल्या कोपरोली गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि वर्ष आपला हा गणपती इथे या ठिकाणी आपल्या सुहास मित्र मंडळाचे सर्व सभासद यांचा एक बाईट घेताना आमचे प्रेम म्हात्रे, जे यूट्यूबवर नेहमी ब्लॉग बनवत असतात आणि आज बघा यूट्यूबवर ब्लॉग बनवण्यासाठी स्वतः प्रेम म्हात्रे या ठिकाणी आलेले आहेत. आणि पाहू शकता आपण यूट्यूबवर प्रेम म्हात्रेला सबस्क्राईब करा, लाईक करा त्याच्या चॅनलला. आणि आपण पाहू शकता कधी पण.
नमस्कार, तर मी आता आलो आहे कोपरोली या गावामध्ये. सुहास मित्र मंडळ कोपरोली आणि नवसाला पावणारा राजा या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलो आहे आणि आपल्याला सर्व गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलो आहे. सर्व सभासद इथे जमले आहेत आणि आपल्याला गणपतीविषयी माहिती देणार आहेत, मंडळाविषयी दत्तराज भाऊ आपल्याला माहिती देणार आहेत. बोला भाऊ.
नमस्कार, आम्ही दत्तराज म्हात्रे, माजी अध्यक्ष. आम्ही आज 25 वर्षापासून हा गणपती स्थापन केलेला आहे. जेव्हा आम्ही स्थापन केला तेव्हा आमची एक प्रेरणा अशी होती की ह्या 25 वर्षामध्ये आम्हाला काहीतरी चांगलं करून दाखवायचं आहे. आणि आम्ही स्थापना ह्यासाठी केलेलं आहे का आमचा गणपती मंडळातून काही सामाजिक कार्य, काही आर्थिक कोणाला मदत लागत असेल किंवा शैक्षणिक असेल, ते आम्ही उपक्रम केलेले आहे. आम्ही पूर्वी खूप गरीब होतो. आम्ही एक असं संकल्पना केली होती की गरीब जरी असलो तरी बाप्पाची आपण स्थापना कशी करायची, त्याच्यापासून जो आपला गणपतीला जो खर्च आहे तो खर्च कसा तयार करायचा. मग आम्ही हे मंडळातील 20-25 सदस्य शेतावर भाडे वाहून म्हणा किंवा काही आणखी कोणाकडून आणून, म्हणजे ग्रामस्थांच्या मदतीने हा उत्सव चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे. आत्तापर्यंत हे 25 वर्ष झालेले आहेत आणि कोणी म्हणजे या मंडळातून कोणी फुटलेलं नाही, कोणी मंडळातून कोणी बाहेर गेलेलं नाही. कारण आम्ही ह्या आमचा समाज, आमचा हा कुटुंब, आमचा तो लोहार आलीचा हा कुटुंब आहे, तो एकत्र कुटुंब आम्ही दरवर्षी इथे साजरा करतो. याच्या प्रकारे असाच आमचा सतत वर्षभर चालू राहावं ही आमची गणपती चरणी विनंती आहे.
नमस्कार, आपले किशोर भाऊ पण आहेत. किशोर भाऊ, बोला.
मी आज आमच्या मंडळाची थोडी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. मंडळ स्थापन दत्तराज म्हात्रेंनी सांगितले, माझे मित्र दत्तराजांनी सांगितले की मंडळ आमचं स्थापन कसं झालं आणि गरीब इथून कसं आम्ही आज हे मंडळाचे हे केलं, जे सहकार्य केले त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. खरंच त्या मंडळाला जी प्रेरणा दिली ते आम्ही सामाजिक कार्य करायचोच, पण एक आमच्याकडं अशी एक स्कीम आली होती की आपल्याला काहीतरी बोलतात की काय बोलतात, लोकांसाठी काहीतरी झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
तर आम्ही एक आमच्या तळ्याच्या मागं छोटीशी होईना पण आमच्याकडून एक संडासाचं बांधकाम केलं आणि ती प्रेरणा आम्हाला त्या हरिश्चंद्र कॉलनीने दिली आणि त्याच्या मार्गातून आम्ही आज थोडं थोडं काही होईना पण त्याचं मोठं आज फार बल केलं तयार आणि त्याच्यामुळे खरोखर एकीचं बल हे कसं असतं त्यांनी आम्हाला दाखवलं. आणि माझ्या सर्व अध्यक्ष, माजी अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना माझी विनंती आहे की असंच आपलं मंडळ चालू दे, ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. बोल ना.
नमस्कार, मी अलंकार म्हात्रे. सर्वप्रथम प्रेम सर, आपलं नवसाला पावणारा राजाच्या प्रांगणात हार्दिक स्वागत आहे. हे जे मंडळ आहे प्रेम सर, ते 25 वर्षापूर्वी स्थापन झाले. त्यावेळी माझं वय 23 वर्ष होतं आणि आम्ही सर्व तरुण होतो. सर्व ही जमलेली 50 वर्ष, 50 सभासद आहेत या मंडळामध्ये. पण आम्हाला समजलं नाही, प्रत्येक वर्ष वाटतंय आता आपण झालो, आपण थांबावं, पण ती नवीन प्रेरणा आम्हाला येतोय. आज आम्ही सुरुवातीपासून मंडळ स्थापन करीत असताना आम्ही विजय म्हात्रे यांच्या पायरीवर बसलो होतो. धुरराव म्हात्रे आले, अरे सर्व गावात उत्सव साजरे होतात, सण साजरे होतात, तुम्ही काय करता? आम्ही त्यांना सांगितलं आम्ही छोटे आहोत, माझ्यापेक्षा पण छोटी मंडळी होती, आमच्याकडं कुठला आर्थिक लाभ नाही. तर तो बोलला चला तुम्ही पुढं व्हा, माझं काय साऊंड सिस्टम आहे त्याची मी तुम्हाला मदत देईन. मग आम्ही त्यांच्याकडे शब्द घेतला, 3 वर्ष तुम्ही आम्हाला मदत द्यायची. नाही बापा आमची काहीतरी परीक्षा बघतोय, तुम्ही थांबायला पाहिजे सभासद. आम्हाला वाटतं या वर्षी थांबावं, आपल्या मुलांच्या हातात द्यावं, पण नाही, तुम्ही थांबा, तुम्ही करून घ्या, कारण या दिवसाची आमची लोहारवाडी आणि आमचं गाव वाट बघत असतंय. आमचं सुहास मित्र मंडळ स्थापन झाला. आमचा एक तरुण आमचा एक मित्र होता सुहास म्हणून, तो असा एक तरुण होता, आम्ही त्याच्यापेक्षा मोठे होतो, पण तो खेळत असताना नेहमी आमच्यापेक्षा वरचढ. आम्ही आमचं धापर आहे त्याच्यामध्ये आम्ही अंडरआर्म खेळत असायचो. तो सांगायचा माझ्या टर्ममध्ये कमजोर प्लेअर होते, छोटे होते आणि तुम्ही मोठे राहा. मग आम्हाला वाटायचं आज तरी याला हरवू, पण ते शक्य नसायचं. असा एकदम सुशिक्षित होता 12वी सायन्समध्ये आणि आम्हाला ईश्वराने आम्हाला त्याला पडद्यावर घेऊन गेला. आम्हाला प्रेरणा म्हणून आम्ही त्याचं एक नाव दिलं. आम्ही फक्त त्याच्या नावाला न्याय देण्यासाठी छोटं मोठं काम करतो समाजाचं, पण जे जे काय आम्हाला होतात. अजून एक 2-3 धक्के दिले. आमचा कुणाल, प्रितेश, दुर्लभ अण्णा आणि रुपम सारखा आज आमच्यापासून गेला. आम्हाला इथं बोलवत नाही. असे आमचे धक्के सहन करून आम्ही कसं तरी आनंदाने गोविंदाने इथं राहतो आणि अशीच 50 नाही शत आयुष्य आमचे जावे हीच सर्व ईश्वराच्या चरणी प्रार्थना.
धन्यवाद, धन्यवाद.
नवसाला पण राजाचा.
विजय असो.
पाकाचे महिन्याला
लक्ष ठेव. आला प्रेम बरोबर. मला गणपती बाप्पा.
ठिकाणी तुमचे आमचे सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व अर्थातच सन्माननीय प्रीतम दादा म्हात्रे यांचं आगमन झालेलं आहे. पनवेल महानगरपालिकाचे अर्थातच विरोधी पक्षनेते, युवकांचे प्रेरणास्थान, सातत्याने या विभागात ज्यांच्या तरुणामध्ये अति उत्सुकता असणारे आमचे सर्वांचे प्रेरणास्थान, युवकांचे प्रेरणास्थान आणि अर्थातच JM Mhatre कंस्ट्रक्शनचे मॅनेजिंग डायरेक्टर आज कोपरोली नगरीमध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे. अर्थातच या ठिकाणी बाप्पांचा दर्शनासाठी नवसाला पावणारा राजा दर्शनासाठी आलेला आहे. सुहास मित्र मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ कोपरोली यांच्या माध्यमातून प्रीतम दादांचं या नगरीमध्ये या सुहास मित्र मंडळाच्या प्रणामात आणि कार्यपद्धती त्यांची वेगळी आहे. आणि आज या ठिकाणी सन्माननीय प्रीतम दादा म्हात्रे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. बघा, एक अष्टगुरू व्यक्तिमत्व,
आमदार होणार आहे.
राजकीय व्यक्तिमत्व, विरोधी पक्षनेता, पनवेल महानगरपालिका पनवेल चे विरोधी पक्षनेता, एक अभ्यासू व्यक्तिमत्व, एक हुशार व्यक्तिमत्व आणि विशेष करून डॉक्टर या नावाने कधी म्हणजे अतिशय समाजामध्ये वर्ष आहे आणि 25 वर्ष सुहास मित्र मला अभेद सेवा बापाची करीत आहे.
नवसाला पावणार आहे. एक मिनिट. नवसाला पावणार आहे, आमदार होणार आहे. मनोहर म्हात्रेचा आशीर्वाद आहे.
बापाचा आशीर्वाद तेवढा देखील आहे. या संपूर्ण ग्रामस्थ मंडळ कोपरोली आजूबाजूच्या सर्व गणेश भक्तांवर एवढा मोठा आशीर्वाद बाप्पाचा आहे. म्हणून या बाप्पाची ख्याती आहे नवसाला पावणारा राजा. आदरणीय डॉक्टर प्रीतम दादा म्हात्रे, विरोधी पक्षनेता, पनवेल महानगरपालिका. आणि विशेष करून दादांबद्दल काय सांगावं, बऱ्याच गोष्टी दादांनी या ठिकाणी आपण पाहिल्यात. तर विशेष करून या ठिकाणी दादांनी
तुझ्या कृपेचा, तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा आशीर्वाद राहू दे रे. हेच माझं सांगणं रे देवा, हेच माझं सांगणं रे. गणपती राया पडते मी पाया रे.
नाही हवस सायस केले, कधी यात्रेला नाही गेले. नाही नवस सायस केले, कधी यात्रेला नाही गेले. परी मनात मी पूजिले, परी मनात मी पूजिले. तुझ्या भक्तीने आता सुखाने, तुझ्या भक्तीने आता सुखाने भरले घर अंगण रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे. गणपती राया पडते मी पाया रे. आता मागण मागू कशाला, माझा संसार सोन्याचा झाला. आता मागण मागू कशाला, माझा संसार सोन्याचा झाला. सुख लाभलं माझ्या जीवाला, सुख लाभलं माझ्या जीवाला. गोडी भरतारी.
सर्वांचे
पाना फुलांनी सजवा गो एकविराईचा कोंबडा डोंगुरा गो.
सर्वांचे.
ताऱ्या दादा तू घडवरे चंदनी पालुकीला, वताऱ्या दादा तू रंगवरे चंदनी पालुकीला, मालिया दादा तू सजवरे चंदनी पालुकीला, चंदनी पालुकीला काना फुलानी सजवा गो, एकवीरा आईचा कोंबडा डोंगुरा मिला गो. सोन्याची मूर्ती गो साजी कारली डोंगरान गो, भक्तांची गर्दी झाली गो आई तुझी दर्शनान गो, मानाचा गुलाल उधळील कारली डोंगरान गो, मानाचा गुलाल उधळील कारली डोंगरान गो, चंदनी पालखीला पाना फुलानी सजवा गो, एकवीरा आईचा कोंबडा डोंगरा मिला गो. चंदनी पालखीला पाना फुलानी सजवा गो, एकवीरा आईचा कोंबडा डोंगरा मिला गो. लोणावला घाटान घाटान आम्ही चढताव थाटान, लोणावला घाटान घाटान आम्ही चढताव थाटान, वाट बघा ती डोंगरान आई तू बघा ती डोंगरान, वाट बघा ती डोंगरान आई तू कारली डोंगरान, मोगरा फुललाई गो आई तुझा मोगरा फुललाई गो, मोगरा फुललाई गो आई तुझा मोगरा फुललाई गो.
आई तुझा भगत कोलिया गरी, भूमिपुत्र पुत्र सागरी. स्वाभिमानाने धंदा करी, काही कष्टाची मीठ भाकरी. अभिमानाने भरलाई गो, कीर्तीने दुनियेत पसरलाई गो. मोगरा फुललाई गो, आई तुझा मोगरा फुललाई गो. आई तू बसाली हाय डोंगरी, तुझी नजर भक्तांवरी. गीता संकाती आम्हा तरी, आईची कृपा ही आम्हावरी. अभिमानाने झुलतई गो, मन भगती उरतई गो. मोगरा फुललाई गो, आई तुझा मोगरा फुललाई गो. मोगरा फुललाई घाटान घाटान आम्ही चढताव टाटान, लोणावळा घाटान घाटान आम्ही चढताव टाटान. वाट बघाती डोंगरान, आई तू कारली डोंगरान. वाट बघाती डोंगरान, आई तू कारली डोंगरान. मोगरा फुललाई गो, आई तुझा मोगरा फुललाई गो. मोगरा फुललाई गो, आई तुझा मोगरा फुललाई गो. मोगरा फुललाई.
त्यांची ख्याती, हर नाही कुणाची भीती.
माझे दैवत छत्रपती. अरे नाही कुणाची भीती, माझे दैवत छत्रपती. अरे गरीब जनतेचा वाली खरा, मानान करूया मुजरा. एकच राजा सुभा खरा, होणार नाही हो दुसरा. राखली शान कशी मानशी, चारून वैऱ्याला माती.
ट्रॅकचा आवाज आहे ना.
राखली शान कशी उंचाई मानशी, चारून वैऱ्याला माती. अरे नाही कुणाची भीती, माझे दैवत छत्रपती. अरे नाही कुणाची भीती, माझे दैवत छत्रपती.